हे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवरती. जिसका हमें था इंतजार वो घडी आ गई आ गई. आता एक दोन दिवसावरतीच आपल्या बाळाचं नामकरण आहे. दोनच दिवसावर आलंय. सगळ्या पाहुण्यांना आमंत्रण देऊन झालंय आणि त्यासोबतच डेकोरेशनसाठी थोडासा प्रॉब्लेम येत आहे. ॲक्च्युली ज्याला आपण बेबी शावरला बुक केलेलं त्याच्याशी काही संपर्क होत, म्हणजे त्याच्याशी संपर्क झाला पण तो काही फोन उचलत नाही. आणि नेमकं आता 2 दिवसावर कार्यक्रम आला आणि डेकोरेशन होणार नाही आहे त्याची भीती लागली आहे. आणि त्यातल्या त्यात बाळाची शॉपिंग झाली, बाळाच्या मम्मीची पण शॉपिंग झाली, पण आता बाळाची मम्मी कन्फ्यूज आहे की नेमकं त्या दिवशी कोणती साडी वेअर करायची आणि तो लुक कसा करायचा. आणि बाळाचे जे डॅड आहेत त्यांची अजून शॉपिंग नाही आहे. माझं भलतंच टेन्शन आहे. प्रियाला कसा लुक करायचा आहे, माझा लुक कसा असणार आहे, या सर्वांमध्ये आमची बत्ती गुल झालेली आहे आणि आता तेच टेन्शनमध्ये बसलेलो आहे. सो चला बघू काय होतं काय नाही. डेकोरेशनवाला भेटतो की नाही तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं आहे, जेवणाची ऑर्डर बुक केली आहे. लोकेशन जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण घरीच करणार आहोत, आपल्या हॉलमध्ये, हॉलला पूर्ण डेकोरेट करणार आहोत. थीम आम्ही प्लॅन केलेली आहे, फक्त आता डेकोरेटर मिळण्याचा वेळ आहे. फोटोग्राफर आपण बुक केला आहे, त्यासोबतच आपण प्रियाचे जे मेकअप आर्टिस्ट आहे त्यांनाही बुक केलं आहे. तुम्हाला सगळ्यांना पण आग्रहाचं निमंत्रण, Vlog नक्की बघा आणि खूप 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 प्रेम द्या.
मतलब फ्लावर्स ना छोटे छोटे होने चाहिए, बड़े बड़े नहीं चाहिए.
हे बघा, प्रिया डिस्कस करते तिच्या मेकअप आर्टिस्ट सोबत काय काय पाहिजे तिला. जाम टेन्शनमध्ये सकाळपासून आज काहीच काम नाही झालंय.
<laughs>
म्हणून एक गोष्ट अशी लक्षात ठेवायची की अपघात कार्यक्रम कधी फिक्स नाही करायचे. बघा, एक चांगला प्रोग्राम होण्यासाठी चांगले लुक इम्पॉर्टंट असतात आणि चांगला लुक मिळवण्यासाठी अशी सेटिंग गरजेची असते आणि सगळं प्री प्लॅन करून मग ती तिचं सगळं लुक एक्झिक्यूट करते.
और पीछे जुड़ा रहेगा बस. मैं फोटो
सो त्यासाठी ती ना 5-6 दिवसापासून रोज काहीतरी ते बेसन आणि मैदा काहीतरी स्किनला लावते.
ज़्यादा मतलब हेवी नहीं चाहिए मुझे, सिंपल सा और स्मोकी आहे.
अजूनही संपलं नाही.
हा काय हो, खूप निवांत बसले तुम्ही.
आता तुझं चालली तयारी सगळी मेकअपची आणि ते तुझं सगळं बोलणं चालू आहे. मी आता मध्ये काय काय करू अजून, मला कंटाळा आला, मग मी बसलो रील्स बघत. तुझं झालं की ये तू, मग आपण पुढचा प्लॅन करू.
प्रीतू, काय खरं नाही यार, 2 दिवसावर कार्यक्रम आलाय, 10 दिवसापासून बेसन, दही, परत हळद काय काय लावते, पण मला काय माझी स्किन ग्लोच दिसत नाही यार. कार्यक्रमात काय माहित कशी दिसते मी आता.
तुला आहे ना बाई हळद बेसनच्या बाहेर जाऊन विचार करावा लागणार आहे. कुठे ते कोरियन मॉडेलची ग्लास स्किन आणि कुठं तुझा तो होममेड पॅक.
म्हणजे तुम्हाला काय बोलायचंय, माझी स्किन कोरियन मॉडेल सारखी ग्लो नाही करू शकत?
अगं तसं नाही, पण त्यांच्यासारखी ग्लोईंग स्किन तुला जर पाहिजे असेल तर कोरियन सिक्रेट तुला वापरावं लागेल ना.
मग आता काय तुम्हाला कोरियाला जायचंय?
नाही, कोरियाला नाही जायचं मला, फक्त माझ्या कबर्डमध्ये जायचंय. थांब, हे बघ, प्युअर ओरिजिनचं Korean vitamin C bright boosting face wash.
म्हणजे तुम्हाला काय बोलायचं, फक्त एका फेस वॉशने एवढं ग्लो येईल?
अगं थांब, मी तुला कुठे बोललो की एकच प्रोडक्ट आहे. तू स्किन केअर रुटीन करते ना, तर तुझं फक्त स्किन केअर रुटीन बदलण्याची गरज आहे. आता हे बेसन आणि हळद सोड आणि हे प्युअर ओरिजिनचे सर्व स्किन केअर रुटीन फॉलो कर. यात युझू लेमन आणि कोरियन व्हिटॅमिन सी मायक्रोबीड्स आहेत, जे त्वचेची डीप क्लिनिंग करतात आणि ब्राईटनेस बूस्ट करतात.
हे खरंच काम करतं का आपण?
अगं एकदा ट्राय तर करून बघ.
चला मग.
प्युअर ओरिजिनचं फेस वॉश खरंच खूप काम करतं. यामुळे तुझी डल स्किन साफ होईल आणि डार्क स्पॉट सुद्धा कमी होतील आणि तुझ्या स्किनवर एकदम मस्त ग्लो येईल. दिवाळी, दसरा, लग्न समारंभ किंवा आता बाळाचं नामकरण असा कुठलाही प्रोग्राम असला ना, तर सगळ्यांमध्ये फक्त तुझा चेहरा जास्त ग्लो करून झळकणार.
काय भारी स्किन वाटते प्रीतू, एकदम सॉफ्ट आणि डार्क स्पॉट एकदम कमी झाले आणि किती फ्रेश दिसतो चेहरा ना, आणि स्किन पण एकदम रिफ्रेश आणि एकदम ग्लोईंग दिसते आणि एकदम सॉफ्ट. आता मी हे रोज वापरणार.
आणि हो, नुसतं फेस वॉशवरच खुश नको होऊ एवढं. फेस वॉश नंतर आता हेच प्युअर ओरिजिनचं फेस सिरम सुद्धा यूज करायचं. यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी आणि युझू लेमन आहे. म्हणजे तुला पण माहितीच आहे, फेस वॉश केल्यानंतर तुला सिरम वापरणं किती गरजेचं आहे ते.
येस, खूप गरजेचं आहे.
यामध्ये देखील कोरियन व्हिटॅमिन सीचे मायक्रोबीड्स आहे. तुझ्या स्किनवरती काही पिगमेंटेशन असतील ते सुद्धा रिमूव्ह होईल, त्यासोबतच डार्क स्पॉट सुद्धा कमी होईल. आणि तुझं सिरम झाल्यानंतर अप्लाय कर Korean vitamin C serum cream. या क्रीमचं वैशिष्ट्य म्हणजे याचं टेक्स्चर बघ, एकदम फ्लॉलेस आहे. याने स्किन ग्लो तर मिळतोच, सोबतच हे SPFचं सुद्धा काम करते आणि तसंच ऑइल फ्री फिनिशिंग आपल्या फेसवरती देते. आता चौथी स्टेप आहे ती म्हणजे बॉडी मॉइश्चर करणं आणि त्यासाठी आपण यूज करणार आहे Korean vitamin C serum in lotion, म्हणजेच येस, हे घे मॉइश्चरायझर.
मॉइश्चरायझर.
आता मॉइश्चरायझरचे फायदे तर तुला सांगायलाच नको, कारण तू स्वतःच व्हिडिओ बनवते.
हो, मला माहिती आहे थंडी आहे तर मला लागणारच आहे आणि ऑल सीझन पण हे गरजेचंच आहे. स्किन हायड्रेट होते, नरिश होते, परत ग्लोईंग होते स्किन. खूप खूप जास्त फायदे आहेत. आणि आता मी हे प्रोडक्ट रोज वापरणार. आणि thank you Pritu, त्या हळदीच्या बेसनच्या पसाऱ्यापासून मला लांब केलं.
Thank you मला नको बोलू, thank you pure ओरिजिनला बोल, कारण आज त्याच्यामुळेच तुझं स्वप्न पूर्ण होणार आहे.
खरंच सिरियसली खूप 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 फ्रेश वाटतंय आणि एकदम soft.
And last but not least, Korean vitamin C light gel sunscreen. Sunscreen बाहेर जाण्याच्या अगोदर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. एकदम स्मूथ आहे, लाईट वेट आहे, नॉन स्टिकी आहे आणि SPF 50च्या पॉवरसोबत येते. एकदम मस्त याचा रिझल्ट आहे.
आणि याने पण आपल्याला जी ग्लोईंग स्किन हवी आहे ती तुला अचीव करण्यास खूप हेल्प होईल. शिवाय ही घातक सनरेजपासून तुझं प्रोटेक्शन करेल.
पण
तुझं पूर्ण स्किन रुटीनची काळजी आता Pure Origin आणि तुझा नवरा घेणार आहे.
Yes, thank you so much.
तुम्हाला 20%चं डिस्काउंट पाहिजे तर आमचा कोड PP2024 use करा pureorigin.in वरती.
माझा तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय, पण तुम्हाला पण कोरियन ग्लास स्किन पाहिजे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, लवकर जा आणि घेऊन टाका. चला आता पटकन तयारी करते मी. चला प्रीतू लवकर.
येस,
चला, याचं काही काम नाही आता, देते धुवायला टाकून.
गडबड इतकी चालू आहे की घरावरायला सुद्धा टाइम नाही. इथे एक साडी काढून ठेवली तिने आणि आता स्वयंपाक करते. टाइम बघा, 10:45 झाले.
साडी माझ्या अॅनिव्हर्सरीला मी वेअर करणार प्रीतू.
उद्या हा तेच सांगायचं होतं मला, बाय thank you so much आठवण दिल्याबद्दल. तुम्हाला सांगतो का इतकी गडबड चालू आहे आमची. आमचं आता 9 तारखेला, 9 तारखेपासून गडबड आहे. हिचा 10ला बड्डे, नाही 9 तारखेला
मी सांगते, 9ला बाळाचा 5 मंथ कंप्लीट झाले आणि 10 तारखेला माझा बड्डे, 11ला गॅप होता मध्ये, पण मग थकलो.
5वा महिना पूर्ण. हां, आज पाहुणे होते, आज पाहुणे होते.
हां, पाहुणे ते घरी गेले, मम्मी ते सगळेजण. आणि 12 तारीख म्हणजे अॅनिव्हर्सरी आणि
उद्या ॲनिव्हर्सरी, परत परवा पाहुणे येतील आणि तेरवा फंक्शन.
हां फंक्शन राहील.
सो ह्या सगळ्या पूर्ण बिझी आणि आमचं आहे ना कंटिन्यू म्हणजे पाहुणे येणं जाणं, त्यात विचार करायला टाइमच भेटत नाहीये.
हा वीक पूर्ण बिझी, खूप जास्त बिझी, नाही मिळत.
आत्ता जस्ट एक डेकोरेशनवाल्यासोबत बोलणं झालं होतं.
आणि विषय असं झालाय, सगळ्यात जास्त स्ट्रेसची गोष्ट असं झाली आमची. आम्ही 2 दिवसापासून म्हणजे डेकोरेटरवाल्याला सगळं बोलणं वगैरे झालं, फोटो वगैरे सगळं झालं रेडी, येणार वगैरे ते झालं आणि टायमावरती ते फोन रिसीव्ह करत नाही असा विषय झाला. तर फार टेन्शन झाला. Pritam केव्हापासून कॉल लावता पण ते रिसीव्ह करत नाही आणि एकच दिवसाचा गॅप आहे तर टेन्शन आले काय करावं आणि अशा अर्जंटमध्ये कोणी भेटणार पण नाही असा विषय झाला. पण मेन
आता जे डेकोरेशनवाले येतील ना, मी खरं सांगतो, मी जाम त्यांचे आभार मानाल बाई, जे येणार आहे ना टायमावर, कारण त्यांनी आपल्याला वेळेवर वाचवलंय.
खरं सिरियसली, कारण की <laughs> खरं असंच झालंय.
आता असं झालंय.
तर आता एक जणांशी कॉन्टॅक्ट झालाय, त्यांनी आम्हाला फोटो वगैरे सेंड केलेत, बघू आता त्यांच्याशी बोलणं चालू आहे लवकरच.
सो आणि भूक पण खूप लागली आहे, पण 11 वाजले, 11 वाजले आणि
टाइम बघा किती झाला या गडबडीमध्ये. बाळ नशीब बाळ झोपलेलं आहे, नाही तर मला काय बनवून पण देणार नाही.
म्हणूनच काम करायला सुचत आहे, दुसरं काय नाही.
हां
सो चला आता बघू काय ठरतं, तसं आपण या ब्लॉगमध्ये सांगू काय फिक्स झालंय काय नाही. ओके,
येस. आणि हा माझ्या साड्यांचा पण माझा खूप प्रश्न पडलाय. मी तर साडी घेतली पण मला कॉन्फिडन्स तसा येत नाहीये जसा मी बेबी शॉवरला घेतलेली. तुम्हाला मी सांगत होते मला मी खूप छान दिसणार, ती साडी खूप भारी वाटणार. तुमच्या कमेंट्स होत्या की बिलकुल चांगली नाही, ओल्ड फॅशन आहे असं तसं, बट वेअर केल्यानंतर खूप छान वाटत होती. बट ही साडी घेतली पण तेवढा कॉन्फिडन्स येत नाही खूप सुंदर दिसेल, पण तरी पण मी सुद्धा मला स्वतःला इमॅजिन केलंय की खूप छान दिसणार आहे मी आणि दिसेलच भारी असं मला वाटतंय. स्वतःची तारीफ करते. आणि अजूनही मला थोडा डाऊट आहे, अजून 2-3 साड्या आहेत साऊथ पॅटर्नमध्ये, आता त्या काढल्यात, त्याच्यामधून एक सिलेक्ट करणं विषय चालू आहे. Pritam ला, मम्मीला, यांना त्यांना विचारते कोणती वेअर करू. आणि ती
माझं तू कधीच ऐकत नाही, सॉरी.
मला विचारतेस फक्त, पण माझं तू ऐकत कधीच नाही.
प्रीतू मला स्पेशल दिसावं लागतं.
आणि मी काय म्हणतो, बरं झालं नाही ऐकत, कारण मी ऐकवलं ना तर तू बिघडलं तर माझ्यावर येशील, त्याच्यामुळे बरं.
<laughs> बरोबर. पण आमच्या दोघांची तयारी पूर्ण झाली, माझी आणि पिल्लूची, आणि Pritam चं काहीच झालेलं नाही.
माझी कुठं, माझी अजून लुंगी, माझी लुंगी बाकी आहे अजून.
तेच बाळाची आणि माझी बोलते मी.
आणि हो, सगळ्यांनी गेस केलं साऊथ इंडियन थीम आहे. येस, साऊथ इंडियनच थीम आहे, पण आपल्याला थोडीशी मस्त करायची अजून.
बरोबर बोलले. येस, आपल्या पाहुण्यांना सुद्धा इन्व्हाइट ज्यांना ज्यांना सगळ्यांना केलेलं आहे आपल्या Family मेंबर्सला, आणि सगळ्यांना साऊथ इंडियनच लुक सांगितलाय, जेंट्स पण लेडीज पण सर्वांना.
आणि सगळ्यांना आम्ही बळजबरी केली आता.
तर सर्वजण त्या लुकमध्येच येणार आहे.
साऊथ इंडियन जाम एक्साइटमेंट आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे प्रोग्राम, खूप भारी होणार आहे.
हा, खूप छान. आपल्या घरामध्येच आहे, बाहेर नाहीये, घरच्या घरीच आहे.
सांगितलं मी ते सगळ्यांना. हो, हॉलमध्येच करणार आहे असं, म्हणजे घरातच करणार आहे यावेळेस, बाहेर कुठं जात नाही, कारण थंडी खूप जास्ती आहे आणि बाळाला सर्दी आहे, तर उगाच ते लेट लेट होते.
येस, सर्दी.
त्यापेक्षा मी प्रियाला बोललो करून घेऊ पटकन, नंतर बघूया मग बाळाचा बर्थडे थोडासा ग्रँड करूया.
येस येस. आणि माझं गिफ्ट बाकी आहे अजून.
फ्रायडे बोललो ना तुला, फ्रायडेला तुझ्या हातात तुझं गिफ्ट राहील, त्याचा पाहिजे तर बाई स्पेशल ब्लॉग बनवतो, नाराज नको. बरं, तुझ्या गिफ्टचं तर झालं, तुझ्या बर्थडेचं. अॅनिव्हर्सरीला तू मला काय गिफ्ट देणार?
तो डिनर सेट घेतलाय ना.
डिनर सेट तू नाही घेतलाय, तो मी घेतलाय.
तुम्ही काय बोलले, आपल्या अॅनिव्हर्सरीसाठी मी डिनर सेट घेतलाय.
पण मी घेतलाय मी.
मग आपल्या दोघांचं झालं, जेवण काय मी एकटी करणार आहे का त्याच्यात?
मग ते मग आपल्या अॅनिव्हर्सरी ऐक, आपल्या अॅनिव्हर्सरीसाठी मी ते घेतलं ना, तू काय घेणार आहे मला?
आपल्या दोघांसाठी तेच आहे ना, मग आपण दोघं एकत्र त्याच्यातच जेवणार आहे ना.
बापरे, चांगली गंमत तुझी.
तुम्हाला बाळामुळे ना बाहेर जाता येत नाही ना, म्हणून.
माझ्या बर्थडेला काहीच नाही दिलं तू मला.
चला जेवण बनवते पटापट, जाम भूक लागली आहे.
खरंच मला लय भूक लागली, आता बनव नंतर.
मम्मीने घरी भाकऱ्या बनवून आणलेल्या आहेत, त्या आहेत, त्याचं काय टेन्शन.
तिला ब्लॅक कलरचा शर्ट पाहिजे ना, तर मग ते शर्ट
हा हा हा, ब्लॅक.
नाही, ते नाही भेटलं तरी काही प्रॉब्लेम नाही ना.
अगं भेटल भेटल आहे माझ्याकडे, पण तुझ्या साईजचा इश्यू येईल.
नाही नाही, अरे मी सांगितलंय तसा. जर त्याचा असं थोडस डल कलर असेल, म्हणजे साडी तर आणलेलीच आहे, पण जर साडी नाही झाली तर.
बरं ठीक आहे. झालंय
जाम भूक लागली. किती वाजले बघा, टाइम बघा, 11:30.
स्वयंपाक पण झालाय, 11:30 झाले, अर्धा तासात माझ्या बाईने हे बघा मस्त. आता ठीक आहे, थोडासा पसारा आहे तर घाई गडबडीतला आहे सगळं, त्याच्यामुळे तसं दिसेल.
खरंय,
आणि खूप जास्ती भूक लागली, जेवण करून घेऊ, मग तुम्हाला भेटतो.
भूक लागली. मला शिमला मिरचीची भाजी जास्त आवडत नाही, पण मग आता मला भूक लागली म्हणून मी खाते.
येस, आणि जेवण करून मग आपण पुढचा काय प्लॅन आता ठरला, आता जवळपास सगळं ठरलंच आहे, सो त्यानुसार आपण आता डिसाईड करू. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
12:30 झाले, तुम्हाला लक्षात पण नाही.
तूच विसरली, मी 12 वाजता तुला विश केलंय.
कधी विश केलं?
मेसेज चेक कर.
कुठे मेसेज आहे? मेसेज वर म्हणजे मी समोर तेव्हा नाही का दाखव मला, बघू दे मेसेज, बघू दे ना. काय नाही केलंय मला मेसेज वगैरे तुम्ही.
बापरे, अरे सेंडच नाही झालाय वाटत.
दाखव. हा मस्त बहाणा कर.
म्हटलं तू मेसेज पाहून अजून पण रिप्लाय नाही दिलाय तू, मला वाटलं.
नाही आला मला मेसेज.
बरं जाऊ दे, हॅपी अॅनिव्हर्सरी.
तुम्हाला पण हॅपी मॅरेज anniversary.
असो असो डाव्या हाताने
सॉरी, उजव्या happy
happy marriage anniversary Pihu.
same to you Pritu.
Happy anniversary mummy पप्पांना.
Thank you पिल्लू. <laughs>
सो झाली आमची अॅनिव्हर्सरी स्टार्ट. आता उद्या थोडंसं सेलिब्रेशन करू. गुरुवार आहे त्यामुळे नॉनव्हेज तर काही राहणार नाही, व्हेज राहील. आणि हो, आता आपलं डेकोरेशनचं पण ठरलं आहे. आणि आता मला असं वाटतं की आपला सगळा प्रोग्राम ओव्हरऑल झाला आहे.
आता पिल्लूला 5 महिने झाले, अजून 1 महिन्याने बाळ खायला लागेल सगळं काही मस्त.
या हो, तो हो म्हणतोय, तो हो म्हणतोय.
पाणी पिईल, पेज पिणार, सगळं काही, डाळीचं पाणी, भाताचं पाणी.
काय रे दोलू, काय केलं तुम्ही, काय केलं, काय केलं तुम्ही, काय केलं, काय केलं?
हा, आणि प्रीतू आपण अन्नप्राशन मस्त करूया प्रोग्राम, घरच्या घरीच करू.
हो, ते तर भारीच करू, घरच्या घरीच. ऑब्व्हियसली ते घरच्या घरीच राहत, ते काही हॉटेलला नाही राहत, पण ते मस्त करू.
<laughs> येस.
आमचे बॉल आहे ना, आम्ही जेव्हा आहे ना चहा बिस्किट काही खातो ना तेव्हा लय बघत बसतो आमच्याकडे.
हा, तोंडाला पाणी सुटतं त्याच्या.
<laughs> त्याच्यामुळे ना, अरे बाबा, काय काय नाही तुला, काय पाहिजे तुला, काय पाहिजे तुला, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे तुला.
<laughs> उठायला करतो आता, बसायला असं एक साइड एक
त्याचा कार्यक्रम आहे आता मस्त. आणि त्याला नामकरणचा ड्रेस तुम्हाला खूप हो ना, टोचू ना लवकरच संडेला टाइम मिळाला तर प्रिया.
त्याचे कान पण टोचायचे प्रीतू आपल्याला संडेला.
हो, आणि मस्त त्याच दिवशी आपला नामकरणचा प्रोग्राम आहे.
येस.
आम्ही ॲक्च्युली अंदाजे ठरवलं होतं, पण त्या दिवशी दत्त जयंती निघाली तर जाम भारी वाटलं आता.
या,
सो सगळ्यांना परत एकदा आग्रहाचं निमंत्रण आहे, सगळ्यांनी Vlog बघा आणि आवडला असेल तर आवर्जून लाईक करा.
मला वाटलं सगळ्यांना बोलवतोय तुम्ही आग्रहाचं निमंत्रण.
मग आग्रहाचं निमंत्रणच आहे ना, कार्यक्रम बघायला या.
Vlog बघा, घरी या, घरी या.
मग Youtube कार्यक्रम बघायला या ना ऑब्व्हियसली. आता प्रत्येकाला जमणार आहे का प्रिया एवढं लांब?
<laughs>
हो ना, आता ते काय सगळे इथे थोडी राहतात आपल्या बोईसरला.
एक्झॅक्टली.
आणि आमच्या बाबूचा ड्रेस थोडा अल्टर करायचा आहे, पण खूप भारी दिसतो, इतका क्यूट दिसतो ना, डायरेक्ट अण्णा दिसतो. अण्णा, अ अण्णा, अण्णा तर सोड ना आता.
अण्णा.
किती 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 किती, ओले बापले, अले बापले, अले बापले.
त्याला ना असं त्याचे गम्स असं कडक होत आहेत ना, म्हणजे चावायचं मन होतं त्याला.
त्याला ते टीथर दिलंय, पण ते टीथर सोडून तुझ्या पर्समध्ये आता ते धुवावं लागेल.
कुठे होते? वॉश करून द्यावं लागेल चावायला.
हा क्लीन करून द्यायचं. टीथर यूज करतो आम्ही, ते निपल नाही यूज करत कारण त्याने दात पुढे येतात, त्याच्यामुळे मग आम्ही टीथरच यूज करतो. अँड सो हो, आणि बाळाला पण जरा मग ते हिरड्यांना सळसळ कमी होते.
सेफ आहे ते सगळ्यात.
तसं त्याच्या पुढच्या महिन्यापासून माझ्या मते हे पण चालू होईल ना, ते दाताला काय लावतात, डिकामली, म्हणजे दाता दुखायला नको असं.
डिकामली.
सो चला, एकदम छोटासा ब्लॉग होता आपला हा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. प्रियाचं सगळं झालंय, तिचा लुक पण डिसाईड झाला, तिचा मेकअपचं पण डिसाईड झालं, तिच्या हेअरस्टाईलचं सुद्धा, साडीचं ड्रेसअप सुद्धा झालं, आमच्या छोटूचं पण सगळं झालं.
साडी.
राहिलं फक्त डॅडाचं, तर ते डॅडाचं उद्या करेल मी.
तुमचंच राहिलंय. करा पण नक्की, नाही तर झालं सगळं.
नाही नाही, असं कसं झालं, सगळं करावं लागेल. सो चलो, आता भेटूया आपण उद्या. उद्या आपल्या अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आहे, तो ब्लॉग आपण देऊ. तोपर्यंत bye bye, take care, good night.
Good night.